शेतकरी कर्जमुक्त झालाच पाहिजे. टोमणे, हा टोमणा नाही, पण मी टोला जरूर मारणार. हा टोलाच मारायचा आहे. माझ्या शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये मिळाले पाहिजे. हा टोमणा आहे काय? हा बरं, आता मी फिरतोय, मी कुठे माझं कौतुक सांगतोय? कर्जमुक्ती केली तुम्ही सांगताय. मी त्यावेळेला फिरलो का ए मिळाली की नाही, मिळाली की नाही? मी नाही केलं असं पाप, कारण माझं कर्तव्य केलं, का उपकार नव्हते केले. बरोबर. तेव्हा हे कसं करत होते, लाडकी बहीण सगळ्या महिलांना गोळा करायचे, मिळाले की नाही, मिळाले की नाही. मग महिला पण बिचार साध्या आहेत त्या, त्यांनी केला त्यांचा सत्कार, हो मिळाले मिळाले, आणि देऊन बसली मतं. पण स्वतःची टिमकी तेव्हा वाजवली या लोकांनी. आता का नाही विचारले लाडक्या बहिणींना तुम्हाला मिळतात की नाही पैसे? आता का नाही विचारले शेतकऱ्याला? पॅकेज म्हणे 31,000 किती 800 कोटी, म्हणजे आतापर्यंत इतिहासात सगळ्यात मोठं पॅकेज जाहीर केलं. जाहीर करायला कोणाचं काय जातंय? पण जाहीर केलेल्यातल्या 31,800 कोटी पैकी तुमच्या हातामध्ये प्रत्यक्ष किती आले? ज्या दिवशी ते सगळे येतील त्यावेळेला मुख्यमंत्रीपेक्षा आनंदी मी असेल. म्हणजे कोणाला शेतकऱ्याला दिले का कॉन्ट्रॅक्टरला? विकास याला म्हणतात विकास. शेतकऱ्याच्या उरावरनं म्हणजे तो आता शक्तिपीठाचा तो आहे तिथे तो प्रश्न, सुपीक जमिनी बिमिनी काही बघत नाही, त्याच्यावरनं रस्ता, शेतकऱ्याच्या उरावरनं रस्ता नाही, शेतकरी मेला तरी चालेल पण माझा कॉन्ट्रॅक्टर मित्र जगला पाहिजे, याला मुख्यमंत्री म्हणतात विकास. आणि आज मी फिरतोय तुमच्याकडे, मी फिरायला लागल्यानंतर सगळे म्हणजे सगळ्या त्या भाजप त्यांचे सगळे ते मिंधे आहेत, कुबड्या नाही. आता अमित शाह म्हणाले, मी नाही म्हणालो, कुबड्या कोण म्हणाले त्यांना? त्या कुबड्यांना सुद्धा आता फोड आलेत अंगावरती टरटरीत.